नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळी भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये परत एक अपडेट आलेला आहे. तो अपडेट म्हणजे बावीस पॉईंट नऊ. तर बघा, आपल्याला प्लेस्टोअरमध्ये जायचं आहे आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला लगेच अपडेट करायचं आहे. हा अपडेट म्हणण्यासारखा एवढा फारसा वाईट नाही, परंतु आपण लगेच अपडेट करा. त्याच्यामध्ये पाच बदल झालेले, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. ज्यावेळेस आपण प्लेस्टोअरमध्ये जातो आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करतो, अपडेट केल्यानंतर आपण बघतो की नेमका बदल कुठं झालेला आहे. तर याच्यात आपण बदल पाहतो आणि त्याच्यानंतर ह्या ॲरोला क्लिक केलं म्हणजे इथं बाहेर तर असतातच, परंतु मध्ये आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपल्याला खूप सारे बदल असे दिसतात. आपण आता ह्या ॲरोला क्लिक करणार. बघा, या ॲरोला क्लिक केल्यानंतर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे आपल्याला पाच जे बदल आहेत ते इथं दिसणार आहेत. तर पहिला बदल आहे Integrated E C C learning through YouTube videos. तर बघा, <clears throat> पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण डेली ट्रॅकर भरतो. तर डेली ट्रॅकर भरत असताना आता मी तुम्हाला सांगतेच पहिला बदल काय आहे, फक्त वाचून दाखवते. त्याच्यानंतर दुसरा बदल आहे की Restricted mobile number changes during verification. त्यानंतरचं तीन नंबरचा जो बदल आहे तो म्हणजे Resolve E K Y C issue during T H R distribution. आता हे सांगून द देते मी तुम्हाला, कारण की हे मला प्रत्यक्ष दाखवता येणार नाही. तर डेली ट्रॅकरमध्ये ज्यावेळेस आपण टी एच आर नोंदवतो, तर तो नोंदवत असताना ई ई के वाय सी करत असताना अडचण येत होती, तर ती अडचण दूर झालेली असं या अपडेटमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि ते आता प्रत्यक्ष करता येणार नाही, कारण की आपला टी एच आर भरून झालेला आहे. तर याच्यासाठी आपल्याला टी एच आर जेव्हा येईल ते एक किंवा दोन एक तारखेला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. परंतु आता मी फक्त तोंडी सांगून देते की ई के वाय सी करण्यासाठी आपल्याला जे आपण लाभार्थ्यांना टी एच आर वाटप करत असताना, ई के वाय सी करत असताना जी अडचण येत होती ती दूर झालेली, एवढं सांगू शकते. चौथा बदल आहे तो म्हणजे remove the vaccination option for lactic lactating mother. म्हणजे जे आपल्या स्तनदा माता असतातच, स्तनदा मातांचं जे व्हॅक्सिनेशनच्या म्हणजे लसीकरणचं जे मॉड्यूल होतं तर ते आता काढून टाकण्यात आलेलं आहे. आणि चौथं आहे Implement Bal Abha creation on this version. म्हणजे ह्या व्हर्जनमध्ये, ह्या अपडेटमध्ये आपल्याला बाल आभा म्हणजे ज्या बालकांचं आधार कार्ड स्वतःचं नाही तर त्यांचं आईच्या याच्यावरून आपल्याला पालकांच्या याच्यावरून त्याचं बालाभा करता येणार आहे. असे हे पाच बदल आहेत. तर त्याच्यातील पहिला आता तुम्हाला दाखवते की Integrated E C C learning through YouTube videos. तर आपल्याला हा बदल जो झालेला आहे तर तो कसा, तर त्याच्यासाठी आता प्रत्यक्ष आपल्याला बघावं लागणार आहे. तर बघ, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ज्यावेळेस आपण डेली ट्रॅकर ओपन करणार, डेली ट्रॅकर ओपन केल्यानंतर आपला फोटो काढला ज- ज्यावेळेस आपण ओपन करणार त्यावेळेस आपल्याला फोटो काढला जातो, त्याच्यानंतर नाश्ता वगैरे भरला जातो आणि त्याच्यानंतर आपण ज्या ॲक्टिव्हिटी घेतो बघा ई सी सी शिक्षण हे ज्यावेळेस आपण भरतो, आता हे माझं सगळं भरून झालेलं आहे, फक्त मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत शाळेतच आणि त्याच्यावरून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. मग आपण याच्यावर क्लिक करतो आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर जेव्हा आपण याच्यामध्ये जातो ई सी सीचे जे आपले ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्ये जेव्हा जातो त्याच्यातला हा बदल आहे. तर मी शाळेत शिक करत असताना स्क्रीनशॉट काढून ठेवले आहेत ताईंनो, कारण की हे झालेलं आहे, माझं पूर्ण झालेलं आहे आणि काही जे आहे तर ते देखील मी तुम्हाला दाखवते. परंतु हा जो पहिला बदल आहे तो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. ई सी सीमध्ये आपल्याला यूट्यूबवर आता व्हिडिओ बघता येणार आहेत. बघा ज्यावेळेस आता तुम्हाला हे चिन्ह दिसत आहे याचा, आता याच्यावर आपण प्ले करणं करून त्याच्यानंतर जी ॲक्टिव्हिटी आपल्याला त्या माध्यमातून ई सी सी लर्निंगच्या माध्यमातून दाखवली जाते तर हीच आपल्याला ही तुमची पाहून झाल्यानंतर इथं यूट्यूबचं चिन्ह येणार. इथं आता ते माझ्याकडनं कॅप्चर झालं नाही कारण की मी तुम्हाला झालेलं आहे त्याच्यामुळे दाखवू शकत नाही, परंतु स्क्रीनशॉट काढला आहे. तर इथे आपल्याला आता पूर्ण माझा व्हिडिओ प्ले झाला, पूर्ण बघून झाला आणि पूर्ण बघून झाल्यानंतर इथं यूट्यूबचं चिन्ह येणार, त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्ट यूट्यूबमध्ये जाणार आणि तुम्हाला ई सी सी लर्निंगच्या व्हिडिओ ह्या बघता येणार आहेत. एवढाच हा बदल झालेला आहे. आणि जर तुम्हाला तिथं बघायचं नसेल तर इथं प्ले करून देखील आपल्याला तेव्हाची तेव्हा ती ॲक्टिव्हिटी ही आपल्याला बघता येते, पूर्ण व्हिडिओ बघता येतो आणि व्हिडिओ बघितल्यानंतर मग आपण त्या पद्धतीने आपल्या बालकांना तशा पद्धतीने दाखवू शकतो. एवढाच हा बदल झालेला आहे पहिला, <clears throat> म्हणजे ह्या व्हिडिओ यूट्यूबवर उपलब्ध आहेत थोडक्यात. त्याच्यानंतर जो दुसरा बदल झालेला आहे तो देखील मी तुम्हाला दाखवते. दुसरा बदल झालेला आहे की ज्यावेळेस आता माझा एकही लाभार्थी राहिलेला नाही मोबाईल व्हेरिफिकेशनचा, परंतु मी आधीचा स्क्रीनशॉट वापरून तुम्हाला दाखवण्यासाठी मला हे हे करावं लागते की <clears throat> माझे सगळे लाभार्थी व्हेरीफाय झालेले आहेत, परंतु मग तुम्हाला कसं काय समजणार, तर ते दाखवण्यासाठी मी आधीचा स्क्रीनशॉट हा माझा कधीचा होता तो मी काढलेला आहे, त्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगते. आता बघा आधार सत्यापित आपलं सॉरी मोबाईल सत्यापित मोबाईल सत्यापित करत असताना आपण ज्यावेळेस <clears throat> mobile verify याच्यावर आपण क्लिक करतो आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर या पद्धतीचं पेज येतं. या पद्धतीचं पेज आल्यानंतर आपल्याला बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून देखील सांगितलं आणि ते होतं जे होतं जे आहे जे आपण करू शकत होतो. तर इथे जो मोबाईल नंबर बंद होता आधी आपण टाकलेला आणि जो चालू नंबर आहे तो आपण इथं बदल करू शकत होतो आधी, म्हणजे तो मोबाईल नंबर इथंच कट करून आपल्याला करेक्शन करता येणार होतं. परंतु आता आपल्याला इथं मोबाईल नंबर सत्यापित केला करण्यासाठी मोबाईल सत्यापित करण्यासाठी आपल्याला इथं आता जो नंबर चालू नंबर आहे तो बदल करता येणार नाही, जो तुमचा आहे तोच राहील. परंतु तो मोबाईल नंबर आता समजा तुमचा आता एखाद्या लाभार्थ्यांचं नोंदणी करत असतानाचा मोबाईल नंबर टाकला गेलेला आहे, पण सद्यस्थितीला तो मोबाईल नंबर बंद आहे किंवा आधारवर वेगळा मोबाईल नंबर आहे, तर मग अशा वेळेस आपल्याला इथं बदल करता येणार नाही, परंतु त्या लाभार्थ्याच्या प्रोफाईलवर जाऊन मात्र तुम्ही तो मोबाईल नंबर बदल करू शकतात आणि त्याच्यानंतर मग इथे त्याला सत्यापित करायचं आहे. लक्षात ठेवा, मग सत्यापित करा किंवा तुमचा सत्यापित करून झाला असेल तरी पण, परंतु बंद नंबर आपण सत्यापित करूच शकत नाही, कारण त्याच्यावर ओ टी पी जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपल्याला प्रोफाईलवर जायचं आहे आणि प्रोफाईलवर जाऊन आपल्याला तिथं पूर्ण माहिती आपण भरतो. बालकाचं नाव असतं, जन्मतारीख असते आणि त्याच्याखाली मोबाईल नंबर असतो, तो तिथं जाऊन तुम्हाला मोबाईल नंबर हा बदल करता येणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला इथं सत्यापित करायचं. एवढं लक्षात ठेवा, अगदी सोपं आहे, इथं बदल होणार नाही. याच्यावर त्यांनी रिस्ट्रिक्शन लावलेलं आहे, म्हणजे बंदी आणलेली, इथे आपण बदल करू शकत नाही, परंतु प्रोफाईलमध्ये जाऊन बदल करू शकतो. परंतु जर तुमचा मोबाईल नंबर चालू आहे आणि तुम्हाला तो व्हेरीफाय करायचा आहे तर आपल्याला इथं बदल करायची गरज नाही, कुठंच बदल करायची गरज नाही. एवढा हा दुसरा बदल झालेला आहे. दोन बदल तुम्हाला सांगितले. त्याच्यानंतर तिसरा बदल आहे तो म्हणजे तुम्हाला मी सांगितलं की डेली ट्रॅकरमध्ये आपण ज्यावेळेस टी एच आर भरतो एक ते तीन तारखेच्या दरम्यान, मग तो टी एच आरच्या दरम्यान भरत असताना आपल्याला तिथं ई के वाय सी करताना अडचण येत होती. आज मला व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगता येणार नाही, कारण की टी एच आर भरला गेलेला आहे. पुढच्या महिन्याला एक तारखेला किंवा दोन तारखेला मी सांगू शकते, तोपर्यंत तो बदल तुम्हाला फक्त तोंडी सांगते की तिथं ई के वाय सी करताना अडचण दूर झालेली आहे. आणि त्याच्यानंतरचा जो चौथा बदल आहे तो मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. बघा, जो चौथा बदल झालेला आहे की आपलं लाभार्थी लसीकरण, हे बघा तुम्ही बघू शकता, तर याच्यावर आपल्याला क्लिक करून तो जो बदल झालेला तो याच्यात आहे. तो कसा, तर इथं तुम्हाला माहिती असेल की आपल्याला लॅक्टिंग मदर म्हणजे स्तनदा मातेचं जे मॉड्यूल होतं ते मॉड्यूल काढण्यात आलेले, कारण की लसीकरण हे गरोदर मातेला दिलं जातं. शून्य ते सहा महिने वयोगटातील बालकाला असतं, सहा महिने तर तीन आणि तीन ते सहा. त्याच्यामुळे आपले लसीकरणाचे पात्र लाभार्थी जे मॉड्यूल आहे ते चारच आहेत आणि जे स्तनदा मातेचं मॉड्यूल होतं तर ते आता काढण्यात आलेलं आहे, म्हणजे लसीकरणमध्ये ते मॉड्यूल आता राहणार नाही आणि ते लाभार्थींचे नावं देखील, स्तनदा मातेची नावं देखील येणार नाहीत, कारण की स्तनदा मातेला नाही तर तिच्या बालकांना आपण लसीकरण हे दिलं जातं, त्याच्यामुळे ते मॉड्यूल निघाले. हा चौथा बदल. आणि आता पाचवा बदल तुम्हाला मी सांगते. आता जो पाचवा बदल झालेला आहे तो म्हणजे बाल आभा, म्हणजे ज्या लाभार्थ्यांचं आधार कार्ड नाही परंतु त्यांचा आभा आपल्याला काढायचा आहे तर तो आपण कसा काढू शकतो, तो प्रोफाईलला कसा जोडू शकतो. आता बघा, मी एक नंबरच्या बालकाचं उदाहरण घेतलेलं आहे. आता सोनू भूषण पाटील हा एक महिन्याचा बालक आहे, तर याचा आभा काढायचा आहे. तर त्याचा आभा काढण्यासाठी आपल्याला त्याच्या तीन डॉटवर जायचं आहे. तीन डॉटवर गेल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचे, एच बी एस तयार करा किंवा पुनर्प्राप्त करा, तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज येईल. ज्या बालकांचं स्वतःचं आधार कार्ड नाही आपण टाकलेलं मोबाईलमध्ये किंवा नाहीच आहे तर त्यांचे जे ऑप्शन येणार, बाकीच्यांचं येणार नाही. त्यांचं काढणं अगदी सोपं आहे, ते व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेलं आहे. जर तुम्ही परत मला सांगितलं तर मी परत व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकते. परंतु ज्यांचं आधार नाही अशाच बालकांचं आभा आपल्याला तयार करायचं आहे. तर बघा, आता जर आधार असेल तर तुम्ही इथं जाऊन त्याचा आधार टाकू शकता आणि जर आधार नसेल तर मग आपल्याला पुढे चालू ठेवा याच्यावर क्लिक करायचं. बघा, बाल आभा युजिंग पॅरेंट्स आधार म्हणजे आपल्याला पॅरेंट्सचे म्हणजे पालकांचे याच्यावर आपल्याला आभा तयार करायचं आहे. मग पुढे जावर पुढे चालू ठेवावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मग याच्यावर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर प्रक्रिया केली याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही मागे जावर जाऊन मागे जाऊ शकता, परंतु तुम्हाला आता करायचं असेल तर प्रक्रिया केली याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला क्रिएट रिट्रीव बाल आभा आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करायचं. ह्या ॲरोला त्याला क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. नंतर आपल्याला ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं. बघा, आधार बाबतच्या माहितीचा उपयोग करून सत्यापित करा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं, सगळी आईची माहिती असते, बघून घ्या. आता सोनू भूषण पाटील, तर आता ही बघा तुम्ही पाहू शकता मोहिनी भूषण पाटील, म्हणजे सगळी आईची माहिती आहे, सगळी आईची माहिती आलेली आहे. फक्त आपल्याला इथं टिक करायचं. टिक केल्याबरोबर इथं आभा क्रमांक येतो आणि त्याच्यानंतर पडताळणी करावर तुम्हाला क्लिक करायचे. पडताळणी करावर क्लिक करायचे. पडताळणीवर क्लिक केल्याबरोबर तुम्ही बघू शकता त्या बालकाचा आभा I D हा तयार झालेला आहे आणि तो त्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही त्याच्या प्रोफाईलला गेला की त्याच्यामध्ये तुम्हाला आभा दिसेल किंवा आपण वजनांसाठी जिथं पाहतो तिथे देखील तुम्हाला त्याचा आभा I D दिसू शकेल. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये बावीस पॉईंट नऊमध्ये पाच बदल आलेले आहेत आणि ते व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.